नमस्कार, मी satyabhama saundarmal. आज आम्ही केसापुरी परभणी तालुका बीड आणि पोलीस स्टेशन पिंपळनेरच्या हद्दीमध्ये आम्ही इकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने आता पर्व सुरू होणार आहे जयंतीचं, त्याच्या निमित्ताने वेगवेगळ्या गावामध्ये ह्या महिलांची प्रश्न आहे दारूच्या संदर्भातला आणि दारूमुळे वेगवेगळे हिंसाचार महिलांवर होत असल्यामुळे गेल्या महिन्याभरापासून आम्ही या महिलांच्या संपर्कात आहोत. ह्या महिला सारख्या येरझाऱ्या मारतायत घरी की तुम्ही आम्हाला याच्यासाठी मदत करा. तर सो आज आम्ही इथं बैठक घेतली आहे प्राथमिक आणि आजच्या बैठकीमध्ये दारू पीडित महिलांची एक आम्ही इथं एक मंडळ तयार केलेलं आहे, कमिटी तयार केलेली आहे. आणि त्या कमिटी नंतर आता येत्या काळामध्ये या गावामधले जे काही प्रश्न आहेत, मग रोजगाराचे असतील, दारूचे असतील, हाणामारीचे असतील, लेकरांचे असतील, शिक्षणाचे असतील, बालविवाहाचे असतील, वेगवेगळे प्रश्न या महिला सोडवतील याच्यासाठी आम्ही त्यांना मदत करणार आहोत. आणि पिंपळनेर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये म्हणजे त्या गाव येत असल्यामुळे तिथल्या अधिकाऱ्यांना पण आम्ही बोलतोय, ग्रामसेवकांना बोलतोय. गावातली ह्या इथं एकही लायसन्सचं दुकान नसल्यामुळे आम्हाला या गावातले जे काही 4 लोक दारू विकणारे आहेत हे ग्रामपंचायतच्या मदतीने किंवा ह्याच्यामध्ये त्यांनी मदत करावी याच्यामध्ये बंदीसाठी, याच्यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करणार आहोत. हे दामिनी दारूबंदी अभियानच्या वतीने हे सगळ्या आम्ही हा खटाटोप करतोय. आता याच्यामध्ये दारूबंदी कायद्याची अंमलबजावणी प्रशासनाने करावी, पोलिसांनी करावी, एक्साईज डिपार्टमेंटने करावी. आणि बीड जिल्ह्याचे जे जिल्हाधिकारी आहेत अविनाश पाठक साहेब, हे जिल्ह्याचे मायबाप आहेत, त्यांना सुद्धा आम्ही ह्या बाबी सांगितलेल्या आहेत. तर याच्यामध्ये पोलिसांनी त्या कायद्याची अंमलबजावणी करावी आणि या महिलांना जे काही वयस्कर महिला आहेत, काही तरुण महिला आहेत, त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणात कौटुंबिक हिंसाचार होत आहे, घरातले रोजगाराचे पैसे जात आहेत आणि हे कुठंतरी थांबलं जावं याच्यासाठीही आम्ही दारूबंदीची दारू पीडित महिलांची एक कमिटी तयार केलेली आहे आणि ह्या भविष्यात काम करणार आहे त्याच्यावर. बरोबर आहे का? मी बोलले ते बरोबर आहे का? का चुकीचं बोलले? का बळच बोलले? नाही ना? तुम्हाला काम करावं लागेल, तुमच्यासोबत काय, बरोबर आहे? मी एक घोषणा देते, तुम्ही घोषणा द्या. दारू बंद, दारू बंद झालं पाहिजे, दारू बंद, दारू बंद, दारू बंद. तर अशा पद्धतीने गावातली दारू बंद व्हायला पाहिजे अशी आमची इच्छा आहे. आता प्रयत्न अशा पद्धतीने आम्ही काम करणार आहोत.
एवढं नको.
तर त्याच्यामध्ये आम्ही अशा पद्धतीने काम करणार. दारू पीडित महिला आहेत, ह्या महिला आहेत, ह्यांच्या मुलं, नवरे, जावई, लेकरं असे हे दारू पिणारे लोक आहेत. सो त्याच्यामुळे आता येत्या काळामध्ये आम्ही काम करणार आहोत त्याच्यामध्ये आणखी पुन्हा. तर thank you.